भजी फक्त नाही.
त्या टोपात भजी नाही म्हणतात.
भजी म्हणलो मी आणणार बाजारात, पण म्हणलं शंभर टक्के आज करणार.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
केली का?
नाही.
तेलकट कमी खायला शिका. तेलकट ना तेलकट ना मला हे झालंय नुसतं उलटी आल्यासारखं, उलटी आल्यासारखं.
Good morning, welcome to my new blog. मोराचा आवाज का काढतेस?
मोराचं मी काढते कशाला, मोर आहे तिथं भरपूर.
मोराचा आवाज. चला आता उठलेलो आहे आणि साहेबांना फिरवायचं आहे, आलेलेच आहेत लगेच लगेच येतात साहेब. चला जाऊया. साहेबांना कामच आहे फिरायची, आहे का नाही? बाहेर फिरायला म्हणजे लवकर येऊ सत्य. चलो फिरू आला येऊ. बघा साहेब कुठवर गेलात पळत पळत पळत. लय हुशार आहे तो, बाहेर म्हणले की पळतोय नुसतं. अजून सूर्य यायचा आहे, उजडायचा आहे, तर आज लवकर चालू आहे. पटकन आलं फिरू आणि लवकर जाऊया दुकानाला. काल लय टाईम लागला मला, काय सांगायचं. चला वातावरण तर पावसासारखं दिसतंय, पण वरनं गार हवा आणि वरनं स्वेटरसाठी परत माघारी गेलो. स्वेटर घातला, म्हणलं जाऊया फिरूया आला पटकन. साहेब ऐकायला तयार नसतोय, पटकन बाहेर म्हणलं की पळतोय स्वतःच. ढग कसे झालेत बघा गाईस, एकदम म्हणजे मस्त दिसतात ना असं ढग. फक्त सूर्य नाही, इकडे तर काळा झाराच आहे ढग. चलो हलका व्हायला लागला हळूहळू. चला जाऊ फिरू वापस घरी. मी ह्याच्या पुढे गेलोय, आता कसा पळत येतो बा माकड तोंडीचा. हा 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 तुझ्या मायला. अरे बापरे, कुठे तर कुत्रे आहेत. चला शिफ्टी बघायची, शिफ्टी बाय मजा बघा आता. बघा शिफ्टी बघा, स्टेट आपाप होत्या. ही मजा आली बघा. बघा, बघा.
अरे मुझे चक्कर आने लग गया अब.
जसं टच करेल तसं ते इकडे तिकडे फिरत आहे. बघा, बघा, कसे केले शिफ्टी. शिफ्टी बघा एक नंबर आहे तुझी. जी पांढरी शिफ्टी आहे तीच मस्त आहे एकदम. गेलं. चला चला, सव्वा सात वाजलेले आहेत, आंघोळी झालेले आहे, चहा पिलेला आहे, फ्रेश झालेला आहे. आता जाऊ पॉईंटवर आलेलो आहे मी अशा तऱ्हेने.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
हा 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 कडकम नाही म्हणतात बघा अजून.
हे कडक नाही म्हणलं.
तुम्ही गार पाणी करताय त्यामुळे तुम्हाला जमतं काय, आम्हाला जमत नाही ना. तुम्ही गार पाणी वाचताय त्यामुळं.
पण कोणतर म्हणत होतो व्यायाम करताय म्हणलं तर गार पाण्यानंच करावे म्हणा,
बड़ा हरामी हो बेटा।
असं मी ऐकलं. साहेब इथं पसरलेले आहेत आणि कसे पसरलेले ते दाखवतो. ही नवीन पोच आजची, योगा योगा डे. मागचे पाय जवळ, पुढचे पाय पसरून, तोंड इसरून. चला जाऊ आता मम्मीचं काय चाललं ते बघूया. बघायचं झालं, पप्पांचं झालं, आता मम्मीचं. तर मम्मीची बहुतेक पूजा चालू आहे, साफसफाई. अच्छा आहे, अच्छा आहे. डबा रेडी आहे आपला, घेऊन जाऊ आणि आल्यावर भेटू. चला. आणि आजचं वातावरण कसं आहे हे पण दाखवतो आता, <laughs> एक एक करून दाखवतो सगळं आता. मस्तपैकी ऊन पडलेलं आहे, कडक हिरवळगार सगळीकडे झालेलं आहे आता पावसामुळं.
फुलांना देवाला आले दुसरे.
चला जाऊ आता पटकन, कारण उशीर होतोय. पटकन जाऊ आणि वापस आल्यावर भेटू. मस्तपैकी पाणी वाहतं ना,
काय दाखवाय आपल्याला
टॉयलेट सगळं पाणी चालतं, टॉयलेट भरायला ठेवल्या पाणी.
पुढे जावा आणि गटारीत कसं वाटतंय तेवढं
मग मी असं नाही, हळूहळू मन पुढं पुढं ह्याच्यात जा, गटरीत पण जावा, पाणी कुठं जाते बा.
नाही ना. आधी बघा की, आधी बघा की टायरच बघा किती कसं वाटतंय बघा.
होय, ते फोडले रे त्याने.
आणि काय का असं ना दाखवायला कसं वाटतंय इथे पाणी. ती बघा,
इतनी खुशी, इतनी खुशी मुझे आज तक.
ती बघा
आहा, शर्ट बसला कुठला शर्ट, एवढ्यात भिजलो पण
पाणी आज तू फक्त
कुठं. हे बघा पावसाची छत्रपती गेलो पण पळून, काय उपयोग आहे मग.
नाही, आपण नाही जाणार.
काहीच नाही नाही
ए सर्दी होती,
स्विमिंग टँक तयार आहे बघ वरती, अर्धाच आहे, गच्च भरला टॉयले अर्ध्या.
नाही सर्दी होती, सर्दी होती.
पाणी दिसते याच्यात नाही दिसत.
जावा की जरा उतरायचं.
काय काय कसं व्हायचं?
ही नाचणीची भाकरी केली आज आमटी सणाची,
नाचणीची भाकरी.
बर
बाजरी ठीक आहे किंवा चपाती.
बर.
मांडली कशी नशिबान तट्टा आज केली.
अरे बापरे, बस बस उकळून चाललं ते.
काय करायचं ते कसं उद्या राहणार थोडी आहे. राह जास्त ठेवून बी काय उपयोग नाही हो.
अरे देवा देवा देवा,
संपलं का तुमची दिल्या? संपलं का तुझं?
थोडं आहे की.
हा खाऊन टाकले जेवण आहे तिथं किती ठेवले तिथंच.
तिथे ड्रावर मध्ये ठेवलं
शिमला काय उपयोग आहे?
डब्यात धान्याच्या कोणच्या तरी एखाद्या
हा डब्यात
डब्बा नाही ती ॲल्युमिनियमचं व.
चला खाऊया. आज स्पेशल दिसते, आज पुरणपोळी केलेली आहे मम्मीने, पोळी केलेली आहे, भात आहे, आमटी आहे, तळलेला आहे.
घ्या की तुम्हाला.
आणि तिथे कसं त्यात काय आहे,
भजी फक्त नाही.
त्या टोपात भजी नाही म्हणतात.
भजी म्हणलो मी आणणार बाजारात ना, पण म्हणलं शंभर टक्के आज करणार.
केली का?
You very chalak bro. Ah, बहुत चालाक.
ठीक का?
नाही
तेलकट कमी खायला शिका. तेलकटनं तेलकटनं मला ही झालंय नुसतं उलटी आल्यासारखं, उलटी आल्यासारखं.
नव मी आणणार होतो का एक दोन प्लेट.
तुमचं तुम्हाला आणत जाऊन खात जावा. मी करते, माझ्या मनात येईल तेव्हा ना तुम्हाला करून घालते. मग आठ दिवसात पंधरा दिवसात एकदाच भजी भेटते याला, सारखं नाहीत भजी भेटणार.
कधी केलं ते सांग, कधी केलं
तरी चालते आम्हाला.
नाही ते तर सांग, म्हणजे पंधरा सांग कधी केलं तेच काय.
हाय ना, पंधरा दिवसांनी एकदा तरी चालते आम्हाला.
मला वाटतं चार दिवस पाच सात दिवसातच झाले, पाच सात दिवसातच झाली मला.
हा
भजी
बाय.
मग पावसा पाऊस आज गरम गरम
नाही
पाऊस पडून झाला, आठवडा होऊन गेला.
महिना पंधरा तीन आठवडा झाला.
पाऊस पडून
हां असू दे, करण्याचं काय नाही, करायचं काय करायचं नाही करून दे.
गुळून आहे. चला, यांचं काही संपणार नाही, कंटिन्यू चालू आहे, त्यामुळे काय ह्यात काय
हां.
तुम्ही सारखं तुमच्या सुनाईला घाबरला.
तुटवडा पडणार नाही. चला काय व्लॉगला इथं संपवतो आणि पटकन एडिटिंग करून मस्त झोपूया. तर जर तुम्हाला व्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करायला विसरू नका, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तपतले बाय गाय. साहेबांची एंट्री झालेली आहे आणि साहेब म्हणतात मी व्लॉग एडिट करणार, व्लॉग बंद करणार आहे, असं त्याचं म्हणणं आहे. व्लॉग जो आहे तो ओ ओ ओ हो किती दिवसात नाही. Bye guys.